नमस्कार मित्रांनो, आत्ता मी आलो आहे महाड तालुका सुतारकोंड वाडी, मधुकर पंदिरकर आणि आनंद पंदिरकर ना, हां, यांच्या घरी सुंदर असा डेकोरेशन केला गणपतीचा. दोनच दिवस राहिलेत गणपती येण्यासाठी. किती दिवस झाले ग- डेकोरेशन करून? करायचं आहे. सुंदर असा डेकोरेशन बनवले. आपलं नाव काय?
आनंद शंकर पंदेरकर.
आणि आपलं नाव?
सुनंदा अनंत पंदिरकर.
हो का? किती झाले डेकोरेशन करायला तुम्हाला?
दोन दिवस पासून करतोय.
दोन दिवस झाले. अजून अजून डेकोरेशन बाकी आहे?
बाकी आहे, बाकी आहे.
हो का?
बाकी आहे, हो.
हां हां सत्तावीस तारखेला गणपती यायच्या अगोदर डेकोरेशन तयार करणार.
होय, होय, होय.
हो का?
हो.
हां हां. आणि मधुकर पंधरीकर आता त्यांचा डेकोरेशनचं काम चालू आहे त्यांचं पण. ते आता सुतारकाम करतात ते आणि बुवा पण आहेत.
कीर्तनकार.
कीर्तनकार. महाड तालुक्यामध्ये कुठला गाव?
आदिस्ते सुतारवाडी.
हां, सुतारवाडी. हां हां.